सांगतो सर, ते जे आलं होतं मोर्चा, आता मोर्चा कोणाचाही डोक्यावर बसेल, जबरदस्ती लिहून घेणार, त्यासाठी काय करणार आहे? त्यानंतर तुम्हाला कदाचित माहीत असेल की त्यांनी FIR सुद्धा केलेला होता.
हो हो हो
कारण जो TOD metre आहे हे कंझ्युमरचा चांगल्यासाठीच आहे ॲक्च्युली. जर तुम्ही बघायला घेतलं तर आता जो 1 जुलैपासून आपला टॅरिफ लागू झालेला आहे, त्याला दिवसाच्या टाईममध्ये त्यांना रिबेट आहे. तर तुमचा जो TOD चा मीटर लागलेलाच असेल तर तुम्हाला कळणारच कसं की त्या टाईमला तुम्ही खपत किती केलेली आणि रिबेट कसं भेटणार? म्हणून ॲक्च्युली जे नाही लावणार त्यांनाच नुकसान आहे, जे लावतील त्यांनाच तो फायदा भेटू शकतो.
पण फायदा म्हणताय सर तुम्ही, आणि ज्या मोर्चामध्ये आदिवासी सुद्धा या ठिकाणी नागरिक आले होते त्यांना सुद्धा 12,000 15,000 रुपये बिल येतोय. फायदा असा फायदा आहे का नागरिकांना?
मॅडम, असं जर कंप्लेंट असेल आदिवासी वगैरे 12,000 13,000, तर कृपा करून आम्हाला ते द्यावं, आम्ही त्याचं तपासणी करून घेऊ.
वापराप्रमाणे आपण बिल देतो, जेवढा वापरा तेवढंच बिल. मी तर एवढं सांगू इच्छितो की आपला तो मीटर आणि हे मीटर आम्ही कम्पॅरिझनली आपल्या सब डिव्हिजनला डिव्हिजनला बसवलेले आहेत आणि आम्ही बसवतोय. जर तरी कुणाला काही वाटलं तर त्या ठिकाणी दोन्हीमध्ये किती
सक्ती आहे का सर?
मॅडम सांगतो मी, हा जो प्रोग्राम आहे RDSS मध्ये ऑल ओव्हर इंडियाचा, पूर्ण भारताचा आहे.
नाही असं हे नाही आपल्याला हे.
आपण स्वतःला म्हणतो की आपल्याला विकास करायचा आहे आणि मग प्रत्येक गोष्टी आपण हे विचार करतो की मागचंच राहू देऊ, मागचंच राहू दिलं तर विकास कसं होणार? म्हणजे याच्यामध्ये सक्तीचं म्हणजे हे आमची ड्युटी आहे ॲक्च्युली, म्हणजे चांगलं मीटर देणं, बेस्ट मीटर देणं, ते त्यासाठी आहे. आणि याच्यामध्ये I don't know तुम्ही लोकांनी बघितलं आहे की नाही बघितलं आहे की त्याच्यामध्ये प्रत्येक तासाचा तुमचा कन्झम्पशन तुम्ही बघू शकतात, तुमची लाईव्ह रिडिंग काय ते बघू शकतात.
ते सुद्धा नाही दिसत सर नागरिकांना, असं नागरिकांचं म्हणणं आहे.
मी दाखवू शकतो, कुठल्याही नागरिकला माझ्याकडे पाठवा मॅडम,
स्वतः काटकर सरांना येऊन भेटून गेलेले होते ते, पण नाही सर, आमच्या समोरची गोष्ट आहे.
दाखवलंय. <laughs>